शिवाजी महाराजांचे किल्ले आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा सर करणं म्हणजे ट्रेकर्ससाठी आनंदाची पर्वणीच असते. अलीकडेच बरेच लोक ट्रेकिंगकडे वळू लागलेत, पण त्यातही सह्याद्रीच्या उंच कड्यांवर किंवा कातळावर गिर्यारोहण करणं कठीण आणि आव्हानात्मक असतं. रॉक क्लायम्बिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रकारात मुंबईतल्या पल्लवी वर्तकनं एक विक्रम घडवलाय. शंभरहून अधिक सुळके तिनं सर केलेत आणि म्हणूनच साहसी खेळ या प्रकारात तिला राज्य सरकारचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झालाय.
राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा असं म्हणून गोविंदाग्रजांनी Maharashtra ची नैसर्गिक आणि भौगोलिक श्रीमंती जगाला दाखवून दिली आहे. गड किल्ल्यांचा हा Maharashtra ट्रेकर्स मंडळींना नेहमीच खुणावत असतो, पण त्याहून धडकी भरवतात ते आकाशात सरळ उंच गेलेले आणि दऱ्यांमध्ये उतरणारे अनेक सुळके. अशा सुळक्यांवर चढणं म्हणजे जीवाची बाजी लावण्यासारखंच. एकतर तिथला मार्ग खडतर, त्यातून काही अघटित घडलं तर थेट जीव गमावण्याचीच भीती. पण अशातही मुंबईच्या पल्लवी वर्तकनं जे इतरांना जमणार नाही ते शक्य करून दाखवलंय. दोन हजार एक साली तिनं प्रस्तररोहणाला म्हणजेच रॉक क्लाइम्बिंगला सुरुवात केली आणि बघता बघता दीडशेहून अधिक मोहिमा यशस्वी केल्या. त्याची दखल घेऊन राज्य सरकारनं तिला साहसी खेळ या प्रकारात यंदाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर केलाय.
ब्याण्णव त्र्याण्णव साली शिवशक्ती हायकर्समधनं मी ट्रेकिंगला सुरुवात केली आणि त्यानंतर छोटे मोठे ट्रेक्स होत राहिले नेचर लवर्स थ्रू आणि इतर संस्थांमधनं. त्यानंतर माझी ओळख शैलभ्रमर संस्थेशी झाली आणि त्या संस्थेमधून माझे रॉक क्लाइम्बिंगचा श्री गणेश झाला. आणि पहिला ट्रेक होता माझा, पहिला क्लाइम्बिंग होतं माझं संडे वन नाशिकच्या संडे वन संडे टूला आम्ही गेलो होतो. त्या संस्थेचे जे माझे सहकारी होते त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या, म्हणजे थर्ड मॅनपासून मग सेकंड मॅन मग फर्स्ट मॅन, म्हणजे लीड क्लाइम्बिंग करायला देणं, अँकरिंग कसं करायचं, त्याचं वाइंडअप कसं करायचं, कॉल कसं द्यायचं, या सगळ्या गोष्टी त्यांनी मला शिकवत गेले. मोहिमा साधारण दीडशेच्या आसपास झाल्या असणार पूर्ण, म्हणजे ज्या रिपीटेड आहेत, म्हणजे माझं झालं पण दुसऱ्या नवीन मेंबर्सना करायचं आहे किंवा त्याच्यावरती शूटिंग करायचं म्हणून पुन्हा करायचं किंवा त्या रिजनमध्ये गेलं तर चला पुन्हा अटेम्प्ट करूया, अशा दीडशेच्या आसपास झाल्यात. आणि फक्त सिंगल म्हणजे ज्या यशस्वी, फक्त यशस्वी जर म्हटल्या तर शंभरच्या वर माझ्या मोहिमा यशस्वी झालेल्या आहेत.
मुलगी असूनही कुठलाही न्यूनगंड न बाळगता हिरकणीप्रमाणे पल्लवी असे कठीण सुळके सहजपणे सर करतीये.
I just remember I was at a patch wherein I cannot go down otherwise. तर मला ते पूर्ण करायचंच ही जिद्द मनात होती. पार्थी सर जर मी ते सोडून आले तर जे लोक मला एक आयडल म्हणून फॉलो करतात त्यांना काय वाटेल, पार्थीला काय वाटेल की अरे माझी मम्मा गेली होती आणि तिला जमलं नाही म्हणून ती परत. सो that is all की I looked at her and then I felt like की नाही, I should not keep a message that की if you don't get it you should return. तर ती आपल्याकडे जर ताकद आहे तर आपण ते नक्की अटेम्प्ट करायला पाहिजे. थोडा पॉज घेऊन का होईना पण पुन्हा आपली ताकद एकत्र करून मग मी ते अटेम्प्ट केलं आणि तो पॅच माझा निगोशिएट झाला.
दोन हजार तेरामध्ये पल्लवीनं शंभरावी मोहीम हाती घेतली. समोर होता अतिशय दुर्गम असा दोन हजार नऊशे एकोणसत्तर फुटांचा आकाशाला भिडणारा लिंगणा सुळका, जिथं जायला वाटच नाही. पण पल्लवीनं न डगमगता एकटीनं हा सुळका सर केला.
आईबाबांनी त्यांच्या तिच्या प्रवासाकडे जर पाहिलं तर आम्ही जर सब फुल म्हणजे प्रोत्साहन दिलं प्रत्येक गोष्टीत, तिथलं हवं तिथं तू पुढे जाऊ शकते. पुरस्कार मिळाला म्हणजे असं की आता हिच्या मुली जोडीच्या बऱ्याच मुली आहेत, हां, तर त्याच्या मानाने आपली मुली खूप पुढे गेली, हे एक तितकंच म्हणजे महत्त्वाचं अभिनंदन आहे.
दहा मार्च दोन हजार एकला पहिला सुळका सर करताना पल्लवीच्या डोक्याला चार टाके पडले. या अपघातानंतर पल्लवीनं माघार घेतली असती तर कदाचित ती पुन्हा कधीच उभारी घेऊ शकली नसती. पण तिला तिच्या पालकांनी प्रोत्साहन दिलं. पल्लवीचं भवितव्य उज्ज्वल आहे हीच त्यामागची भावना होती.
कितीही काही केलं तरी ती तिची जिद्द सोडणार नाही. म्हणून आपण जर चांगल्या प्रकारे तिला प्रोत्साहन दिलं तर तिचं लक्ष तिच्या जिद्दीकडे राहील आणि ती पुढे जाईल आणि आमच्याकडे लक्ष देणार नाही की तू पुढे जाण्याच्या मार्गात राहा, मागे वळून बघू नकोस. मग ती शांतीने तिचा मार्ग पत्करेल.
आकाशाशी स्पर्धा करणाऱ्या सुळक्यांना आत्मविश्वास आणि जिद्दीनं सर करत आपल्या मोहिमांचं झुंजार शतक करणाऱ्या पल्लवीला राज्य सरकारचा शिवछत्रपती पुरस्कार मिळणं हे स्त्री शक्तीच्या सन्मानाचं प्रतीक आहे. कॅमेरामन कुमार टेंभरेसह कपालिनी सिंदकर, Saam TV, Mumbai.